शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो 4 जुलै 2025चा. Shri Shahaji Kale sir retire officer आहेत, त्याचबरोबर त्यांचे मित्र जे आहेत ते शिंदे सर. यांनी जी कराडमध्ये आगाशिवनगरमध्ये जी कृष्णा हॉस्पिटलच्या बाजूलाच बुटकी लोटन जातीची जी नारळ लागवड केलेली आहे, 2.5 वर्षातच फळधारणा चालू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेतीबद्दल माहिती घेणार आहोत. बुटकी जात म्हटलं तर जमिनीपासून अगदी 1 फुटावरतीच नारळ चालू अशी महाराष्ट्रात आपली 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी असल्यामुळं मी स्वतः बेईशागरी आहे. आणि आता जे आपण बागा दिलेल्या आहेत ह्या शारपळ खारपळ दलदलयुक्त जमिनीमध्ये, त्याचबरोबर खडका जमिनीमध्ये येणारं पीक आणि ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष असणारं हे बुटकी लोटन. वैशिष्ट्य म्हणजे एका झाडाला आपल्याला 350 ते 450 फळं. वास्तविक नारळामध्ये नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 400 ते 450 मिली पाणी आणि 11 महिन्यामध्ये ह्याच नारळामध्ये खोबरं तयार होतं. तर अशी ही बुटकी लोटन जात आहे जी आज आपण 4 जुलैला 2025ला जी आपण बाग बघत आहोत ही कराडमध्ये आगाशिवनगरमधील बाग बघू शकता. आता झाडाला किती फळं सेटिंग झालेली आहेत. लागवड अंतर आहे 15 बाय 15वरती झिगझॅग पद्धतीनं रोपाची लाईन आपण मागं पुढे केलेली आहे, बघू शकतोय. आता बुटकी लोटन जात जर म्हणलं तर हे जमिनीपासून फळधारणा असल्यामुळं त्या नारळाला जे आता वर्षभर जे उत्पादन चालू असतं त्यामध्ये आपल्याला 350 ते 450 नारळ निघतात. अगदी 2.5 वर्षामध्ये दिवाळीला ह्या बागेला आपल्या 3 वर्षे होतात. तर 15 बाय 15वरती झिगझॅग पद्धतीनं आपण लागवड केलेली आहे आणि रोप लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल, त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अशी ही नर्सरी आपली. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन आणि अनुदानला भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, या सर्व योजनांसाठी अनुदानला बिल मिळतं. तर आजच्या बागेत आपण जी नारळ लागलेली झाडं आहेत ते आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरासरी 250 नारळाची बाग आहे, 3 प्लॉट आहेत, हे आपल्याला बघण्यासारखं आहे. सरासरी बघू शकतोय अगदी दिवाळीला 3 वर्ष होतात या बागेला. अशी ही 15 बाय 15 वरती लागवड केलेली महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. त्यामध्ये